जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांची भाजपासोबत सलगी. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज. प्रेक्षकांनो, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत एक नवीन ट्विस्ट समोर आला आहे. काका आमदार तानाजीराव सावंत यांच्या विरोधात बंड करून पुतणे धनंजय सावंत यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपले समर्थक उमेदवार मैदानात उतरवले आहेत. धनंजय सावंत यांनी शेवटच्या क्षणी राजकीय खेळी खेळत चक्क भाजपासोबत युती करून शिवसेना शिंदे गटाला धक्का दिला आहे. माजी आमदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुजितसिंह ठाकूर यांच्यासोबत राजकीय समझोता करून त्यांनी स्वतःसाठी जिल्हा परिषदेची जावळा व ॲडव्होकेट वीरेंद्र पाटील यांच्यासाठी डोंजा गटाची जागा पदरात पाडून घेतली आहे. सोबतच धनंजय सावंत यांनी पंचायत समितीच्या चार जागांवर भाजपासोबत युती करून आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. धनंजय सावंत यांनी उमेदवार मैदानात उतरविल्याने शिंदे शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. धनंजय सावंत यांनी शिवसेना शिंदे गटासमोर मोठे आव्हान उभे केले आहे. आजपासून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झाली असून आमदार तानाजीराव सावंत हे देखील शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडणार हे निश्चित. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.